नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये मोटर चालू करायला. 4 वाजले तर कांद्याला पाणी सोडले, काय घासामध्ये आहे कांदे ते भिजून घ्यायचे. गार लागायले म्हणून जाळ लावलाय. तो कांदे ते भिजून 4 वाजता शेतामध्ये आलतो. विहिरीची मोटर चालू केली. घासामध्ये काही पाणी न कांद्यामध्ये काय घेतले. काल बारका ऊस भिजवून घेतला, नवीन लावला ऊस भिजविलाय काल. कांदे न लसूण राहिला तर भिजवायचा, आज घ्यायचा भिजवून. गार पण लय लागायले म्हणून जाळ लावला. लिंबुण्याचे लाकडं इथं लावलाय जाळ. आजच्या दिवस राहिली रात्रीची लाईट. सोमवारी 8 वाजता लाईट येते. मकाला जोडे सोमवारी पाणी. वरली ज्वारी पण झाली, खाली ज्वारी राहिली आणि मका भिजून ज्वारीला सोडायचं पुन्हा पाणी. दिवसाच्या लाईटीत सोडा म्हणलं ज्वारीला पाणी. मध्ये जावं लागतं ज्वारीमध्ये, भिजत नाही समजा रान राहतंय ती भिजून घ्यावं लागते. म्हणून दिवसाच्या आठवड्यात सोडायचं ज्वारीला पाणी. आज कांदे लसूण ती भिजून घ्यायचा, उद्या सोडायचं मकाला पाणी. एका दिवसात होती मका भिजवायची, चांगली उगवून आली मका. पुन्हा ज्वारीला पाणी सोडायचं. खाली ज्वारी झाली की वरी न्यायची ज्वारीत पाईप नेऊन हातरायचा. मध्ये ज्वारीमध्ये जावं लागतंय, भिजायचं राहतंय मध्ये रान, मध्ये उभारून दार धरावं लागते. 4 वाजता आलतो शेतामध्ये, गार पण लय लागले म्हणून जाळ लावला. 7:15 वाजलेत, जायचे घरी. लाईट गेली, कुठंतरी डीपीवर आवाज झालाय. लाईट गेली 7:15ला, अजून काय आली नाही. विहिरीमधलं पाणी बघायला जायले, किती पाणी थोडं असलं तर बंद करायची मोटर, पुन्हा घरी जायचे. अजून पण गार लागले, 7:15 वाजले तर. घासामध्ये सोललं होतं पाणी.
ठिबक केलं रे घासामध्ये, ठिबकनं भिजते समजा रान. घासाचं दारा धरायची गरज नाही. आली लाईट आता, <clears throat> light आली आता. बघायचं पाणी जाऊन. <clears throat> आली आता लाईट, झाली मोटर चालू. जाते 8 वाजता पाणी, जायचे घरी. सकाळी गाईली गुळी टाकलेले, ती काड्या राहिल्यात ड्रममध्ये भरायच्या, कोंड्यावर नेऊन टाकायच्या. पुन्हा वाड्याची कुटी टाकायची गाईली, बैलाली पण गुळी टाकलं होतं. आता वाड्याची कुटी टाकायची, काढून घ्यायची दोन्ही काल्या दावणीच्या. त्या काड्या राहिल्या तर पुन्हा वाड्याची कुटी खात्याचा आता काढून झालं. एका दावणीतलं काढायचं, खाली माती ती झाडून घ्यायची, पुन्हा बैला फुलं काढायचं, काढून कुटी टाकायची वाड्याची. ड्रममध्ये काढून ठेवले, उकंड्यातून टाकायचं. गाईली पाणी ठेवलं ड्रममध्ये, 200चे अर्धे अर्धे कापलेले ड्रम आहे, त्यात भरून अर्धाली भरून ठेवायचे. बरोबर गाई पाणी पितात, सोडायची गरज नाही. 2 वाजता खाऊ द्यायचं, पुन्हा कुठे संध्या खाऊन टाकतात, राहिलेलं काढून टाकायचं. घेतो कुठे टाकून, घ्यायची गाईला कुटी टाकून झालं. दावणीतल्या काल्या काड्या ती टाकायची कुटी. आता घ्यायची गाईला कुटी टाकून दावणीतल्या काड्या काढायच्या झाल्या. आता एक एक टोपलं टाकायची गाईली. मोठ्या दोन गायली आहे ती दीड दीड टोपलं टाकायचं. एक एक टोपलं टाकलं की ते 2 वाजता खलास पडते आता. हरणीला एक टोपला टाकले, मग नवी गाय आणली, तिला पण टाकायचं. एक एक टोपलं टाकलं की 2 वाजता खाऊन टाकतं समजा. म्हशीला पण टाकायचे. बैलाला ते सकाळी गुळी टाकलं होतं. पाणी पाजायचे, बैल राहिले पाणी पाजायचे.
झालं, म्हैस राहिली इकडे, बैल आणि खिल्लारी तेवढे टाकायचे राहिले, आपण घ्यायचे. पुन्हा बैल पाणी पाजायचे. सकाळी पाणी पेले नव्हते, पाणी पाजायचे तर पाणी ती पाजून म्हशीला कुठे टाकून घेतो लगेच. म्हैस बाहेरच होती उन्हाला, पाणी पित नाही म्हणून उन्हाला बांधली होती तिथं. कुठे बाहेर गुळी ठुलतं. टाकतो खिल्लारीला पण कुठे. झाली कुठे टाकायची, झाली कुठे टाकायची. बैलाला पाणी पाजून घेतो. 11 वाजलेत, पितेल पाणी आता.